नमस्कार मित्रांनो, तुला पाहते रे ही मालिका zee marathi वाहिनीने 2018मध्ये प्रसारित केली. सुबोध भावे आणि गायत्री दातार यांच्या या मालिकेत मुख्य भूमिका होत्या. वर्षभर या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. ईशा निमकरची भूमिका साकारणारी गायत्री दातार घराघरात लोकप्रिय झाली होती. ही मालिका संपल्यावर गायत्री डान्सिंग क्वीन आणि अलीकडेच अबीर गुलाल या मालिकेत झळकली. पण आता गायत्री पुन्हा एकदा झी मराठीवर पुनरागमन करण्यास सज्ज झाली आहे. ड्रामा करण्यात माहीर असलेली सिटी सुंदरी गायत्री येते तुमच्या भेटीला असं कॅप्शन देत झी मराठीने गायत्रीच्या एंट्रीची अधिकृत घोषणा केलेली आहे. तिच्यासह या शोमध्ये आणखी एक लोकप्रिय चेहरा स्पर्धक म्हणून सहभागी होणार आहे. तिचं नाव आहे अनुश्री माने. सोशल मीडियावर ट्रेंडिंग झालेल्या नखरेवाली या गाण्यात अनुश्री झळकली होती. चल भावा सिटीत हा शो येत्या 15 मार्चपासून दररोज रात्री 9:30 वाजता प्रक्षेपित केला जाणार आहे. हा कार्यक्रम प्रेक्षकांना ग्रामीण महाराष्ट्राची समृद्धी आणि संस्कृती याचं दर्शन घडवेल. सिटीत गाव गाजणार म्हणजे नक्की काय होणार हे प्रेक्षकांना हळूहळू उलगडत जाईल. या शोच्या होस्टिंगची जबाबदारी अभिनेते श्रेयस तळपदे सांभाळणार आहे. या शोच्या निमित्ताने तब्बल 2 वर्षांनी श्रेयस टेलिव्हिजन कमबॅक करणार आहे.